महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्या अंतर्गत शाळा प्रवेशोत्सव दोन हजार पंचवीस सव्वीस दिनांक सोळा ते तेवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीत राबवला जाणार आहे. त्यासाठी असणारे फोटो, व्हिडिओज आणि पी डी एफ कसे सबमिट करावे हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सगळ्यात आधी क्रोमवर जायचं आहे. क्रोमवर जाऊन क्रोम ओपन करा. क्रोम ओपन केल्यानंतर सर्च बारवरती school portal Maharashtra हे टाईप करा. टाईप केल्यानंतर जी सर्वात पहिले जी लिंक असेल त्या लिंकला क्लिक करा. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचा पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये तुमचं U D I S I D, password आणि कॅप्चा टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर असा प्रकारचा पेज दिसेल. त्याला कट करा. कट केल्यानंतर असा प्रकारचा पेज दिसेल. तिथं माझी शाळा सुंदर श मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा अशा प्रकारचा टॅब ओपन होईल. त्याच्या बाजूला प्रवेशोत्सव उपक्रम असा एक बार असेल, त्या बारला क्लिक करून एक नवीन पेज ओपन होईल. त्याच्यामध्ये व्हिडिओ, बॅनर आणि पी डी एफ हे अपलोड करायचं ऑप्शन दिलेलं असेल. व्हिडिओची साईज ही कमीत कमी दहा एम बीची पाहिजे. दहा एम बीच्या वरती जर व्हिडिओ जर असेल तर ते व्हिडिओ अपलोड होणार नाही किंवा सबमिट होणार नाही. तसेच बॅनरची जी साईज असेल, तुम्ही जाहिरात बनवली असेल, बॅनर बनवलं असेल, त्या बॅनरची साईज एक एम बीपेक्षा कमी पाहिजे. आणि विविध उपक्रमाची माहिती जशी की प्रभात फेरी असेल, पुस्तक वाटप असेल, झाड वृक्षारोपण असेल, ह्या उपक्रमाची माहिती एका पी डी एफमध्ये तयार करून एक एम बीपेक्षा कमी साईजची पी डी एफ तिथं अपलोड करून सगळ्यात शेवटी सबमिट करायचं आहे. Thank you.